आता सांग,
तुला काय नाव नाही दोन मिनिटं.
कसे आहेत काका दाताले?
सहा सहा.
सहा सहा. कामाला
कामाला कशाला आणायचे?
बर. मारायची गॅरंटी?
फुल लेकराच्या हातात दिले, व्हिडिओ टाकतो लेकराच्या.
बर. किंमत?
नव्वद.
नव्वद हजार.
आता दोन दात.
कसे दिले?
हे दिले सत्तेचाळीस.
सत्तेचाळीसचे दिले का?
हा.
आणि हे
हे दिले नाही अजून.
हे कसे आहेत?
हे एक एक दात आहेत.
एक एक दात आहेत का? हो.
चार दात.
चार दात.
पैसे इथं जागेवर.
कसं आहे दाताला?
दाता चार दात.
काय किंमत?
याची किंमत पंचेचाळीस हजार सांगायचं त्याला.
आणि कामाला चालू?
गाडीला आणले, छकड्याला आणले, डवऱ्याला आणले.
असं बरं. आणि ही जोडी?
हे पण चारच दात आहे.
हे बी चार दात का?
काय चालू एकदा ढवळे बरोबर.
बरोबर.
याची किंमत?
त्याचे पंचेचाळीस सांगायचे.
पंचेचाळीस पंचेचाळीस.
त्यो कसा आहे दाताला?
दोन्ही चार चार होते.
चार हजार.
चार चारच आहे का? पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद.
कोणत्याचे?
हे हो
हे सहा दात.
याचे
याचे बेचाळीस सांगायचे.
बेचाळीस. चालू कामाला.
पक्क्या सगळ्या कामाला चालू.
इकडे दोन्हीचे का?
यायचे यायचे पासष्ट.
हां, याचे पासष्ट आणि यायचे हे इकले का?
हे केले.
कसे दिले?
हे दिले एक्केचाळीस.
आणि त्यो
त्याचे पंचेचाळीस सांगायचे, ते द्यायला
बरं. गॅरंटी?
सगळ्या कामाचे.
बरं. खरेदीसाठी नंबर खरेदीसाठी मोबाईल नंबर?
मारायचे. चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्र्याण्णव तीस एकतीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्र्याण्णव तीस एकतीस.
त्र्याण्णव तीस एकतीस.
चालतं आहे, धन्यवाद.
कैलास मुंडे.
कैलास मुंडे.